नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
पालकमंत्री abdulsattar यांच्या निदर्शनाने खेळणा मध्यम प्रकल्पातून पहिले आवर्तन पाटाला आज पाणी सोडण्यात आले. युवा नेते तथा उपनगराध्यक्ष abdul samir abdulsattar यांच्या हस्ते पालोद तालुका सिल्लोड येथील खेळणा मध्यम प्रकल्पातून जलपूजन करून कालव्यातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात आवर्तन पाटाला पाणी सोडण्यात आल्याने खरीपासह रब्बी हंगामाला याचा फायदा होणार आहे. खेळणा मध्यम प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात समाधानकारक पाऊस झाल्याने यावर्षी ऑगस्ट अखेरच खेळणा मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाला. खेळणात पाण्याची आवक सुरू आहे, त्यामुळे इतर क्षेत्राला याचा फायदा व्हावा यासाठी पालकमंत्री abdulsattar यांनी आवर्तन पाटाला पाणी सोडण्याचे निर्देश दिले. यामुळे दोन हजार पाचशे हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येईल. परिसरातील विहिरींनाही फायदा होणार असल्याचे यंदा रब्बी क्षेत्र वाढेल असा विश्वास abdul samir यांनी व्यक्त केला. खेळणा मध्यम प्रकल्पातून आवर्तनाला पाटाला पाणी सोडण्यात आल्याने तालुक्यातील चिंचपूर, मांडणा, पालोद, मंगरूळ, दहेगाव, अन्वी, डोंगरगाव तर भोकरदन तालुक्यातील आव्हाना, सुभानपूर, मालखेडा येथील शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. याप्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, शिवसेना तालुका प्रमुख देवदास पाटील लोखंडे, माजी सभापती रामदास पालोदकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नंदकिशोर सहारे, दामू अण्णा गावाने, शिवसेना जिल्हा संघटक सुदर्शन अग्रवाल, नॅशनल सूतगिरणी संचालक विठ्ठल सपकाळ, माजी नगरसेवक सत्तार हुसेन, राजीव गौर, बबलू पठाण, पालोदचे सरपंच नासेर पठाण, रमेश पालोदकर, अशोक पालोदकर, सुनील लांडगे यांच्यासह जलसंपदा विभागाचे शाखा अभियंता प्रीतम राठोड, कालवा निरीक्षक सोमनाथ ताटे, सिल्लोड नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी छोटूराम दुधे, गोरखनाथ धाडगे आदीसह उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.